अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. तर आता नवरात्री आलेली आहे, सध्या नवरात्री चालू आहे, चैत्र नवरात्री. चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याला कुंकुमार्चन ही एक अत्यंत प्रभावी अशी सेवा करायची असते. तर कुंकुमार्चन का करावं, कुंकुमार्चन केल्याने काय होतं, कुंकुमार्चन म्हणजे नक्की काय, त्याबद्दल आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. कुंकुमार्चन ही देवीची अतिशय प्रभावी सेवा आहे की ज्याने आपण देवीला प्रसन्न करून घेऊ शकतो. तुमच्या कुठल्याही इच्छापूर्तीसाठी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन हे सध्या चैत्र नवरात्री चालू आहे यामध्ये तर तुम्ही करूच शकता, पण इतर वेळीही तुम्ही करू शकता. जसं की मंगळवार, शुक्रवार देवीचे जे वार असतात, पौर्णिमा असेल, अशा शुभ दिवशीसुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. देवीचा फोटो असेल, मूर्ती असेल, टाक असेल, श्रीयंत्र असेल, त्यावर आपण कुंकुमार्चन करतो. कुंकुमार्चन म्हणजे काय, तर जे कुंकू आहे त्या कुंकवाने देवीला स्नान घालणं. अर्चन करणं म्हणजे काय, तर कुंकू अर्पण करणं, आणि ही देवीची अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. कुंकुमार्चन का केलं जातं, तर लक्ष्मी मातेचा आपल्या घरामध्ये वास राहावा, आपल्याला प्राप्त झालेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर राहण्यासाठी लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घरामध्ये कुठल्याही गोष्टीची कमी पडू नये, तिचा वास सदैव आपल्या घरात राहावा, यासाठी कुंकुमार्चन केलं जातं. कुंकुमार्चनमुळे सौभाग्य प्राप्ती, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आपल्या मुलाबाळांची अभ्यासामध्ये, शिक्षणामध्ये, करिअरमध्ये प्रगती व्हावी, त्यांच्या कुठल्याच कार्यामध्ये अडथळा येऊ नये, लग्नामध्ये विघ्न येऊ नये, अशा सर्व गोष्टींसाठी आपण कुंकुमार्चन करत असतो. कुंकुमार्चन केल्यामुळे सुख, शांती, समृद्धी, सौभाग्य, ऐश्वर, वैभव यामध्ये वाढ होते, घरातल्या प्रत्येक सदस्याची प्रगती होते आणि आपल्या कुळाचं संरक्षण करणाऱ्या देवीचं आपल्याकडून सेवा घडते. त्यामुळे आपल्या घरातली जी कुलस्त्री आहे ती कुंकुमार्चन करत असते. तुमच्याकडे देवीचा टाक असेल त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, फोटो असेल त्यावर करू शकता, मग तो मोठा असो लहान असो, देवीची मूर्ती असेल किंवा महालक्ष्मी मातेची मूर्ती असेल, फोटो असेल त्यावरही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता. अजूनही तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तेही तुम्ही खरेदी करा, किंवा अगदीच नाही का पत्र्याचं श्रीयंत्र असतं चपटं, ते जरी श्रीयंत्र तुमच्याकडे असेल तर त्यावरही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आपल्या कुलस्वामिनीची म्हणजे आपल्या कुळाचं संरक्षण करणाऱ्या देवीची मूर्ती असेल, फोटो असेल त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन हे तुम्ही कधीही मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला, महिन्यामध्ये आपण करतच असतो, दर आठवड्याला आपण करत असतो. पण नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन कसं करावं ते आता आपण पाहूया. कुंकुमार्चनची सेवा तुम्ही नवरात्रीच्या 9 दिवस करू शकता. समजा तुम्ही पहिल्या दिवशी कुंकुमार्चन केलं, दुसऱ्या दिवशी तुम्ही लवंगाचं अर्चन करा. म्हणजे काय की जसं आपण कुंकू अर्पण करता करता सेवा करतो तसं तुम्ही लवंग अर्पण करता करता सेवा करू शकता. तुम्ही वेलदोडे अर्पण करू शकता. यामुळे काय होतं तर लवंग, वेलदोडे हे माता लक्ष्मीला आकर्षित करून घेत असतं आणि ही अतिशय प्रभावी सेवा आहे. तुम्ही लवंग अर्पण करू शकता, तुम्ही वेलदोडे अर्पण करू शकता, तुम्ही काजू, बदाम, अक्रोड, अंजीर, कुंकू अशा सर्व गोष्टी अर्पण करून दररोज तुम्ही प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या गोष्टीचं तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. डबल डबल तुम्ही त्या वस्तू वापरू शकता. तुमची परिस्थिती नसेल काजू बदाम घेण्याची तर तुम्ही एका काजूचे 4-4 तुकडे करूनही ते अर्पण करू शकता. की असं काही नाही की ते तुम्हाला अखंड म्हणजे खंडितच करा, अखंडच हवं असं, तर तुम्ही काजू बदाम तसे घेऊ शकता. फक्त वेलदोडे आणि लवंग हे तुम्हाला संपूर्ण घ्यायचे आहेत, तुटलेले फुटलेले घ्यायचे नाहीत. या कुंकुमार्चन केल्यानंतर तुम्ही म्हणाल की आता याचं काय करायचं, तर हे जे काजू बदाम वगैरे आहे ते तुम्ही प्रसादरूपी खाऊ शकता. तुम्ही भाजीमध्ये टाकू नका, तुम्ही प्रसादरूपी खा. लवंग वेलदोडे याचा तुम्ही चहा करून पिऊ शकता, पण ते भाजीत तुम्हाला टाकायचं नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही त्याचा वापर करू शकता. आता बऱ्याचशा जणांचा प्रश्न असतो की कुंकुमार्चन केल्यानंतर खूप कुंकू साठतं, त्याचं काय करायचं? तर कुंकुमार्चन केल्यानंतर हे जे कुंकू आहे ते तुम्ही सेपरेट एका डबीमध्ये ठेवा आणि हेच कुंकू तुम्ही परत परत कुंकुमार्चन करण्यासाठी वापरू शकता. मग त्यामुळे काय होतं तर हे कुंकू अतिशय प्रभावी होऊन जातं. आणि तुम्ही डबीत ठेवलेलं हे जे कुंकू आहे कुंकुमार्चनचं, हे तुम्ही कुठेही शुभ कार्याला चालला आहात, कुठे बाहेर चालला आहात, हे कुंकू लावूनच तुम्ही बाहेर पडा. घरातल्या प्रत्येक सदस्यांनी या कुंकुमार्चनचा जो कुंकू आहे ना ते दररोज आपल्या कपाळी लावा. बघा तुम्हाला देवीचा आशीर्वाद प्राप्त होईल. दुसरी गोष्ट, हे जे कुंकुमार्चनचं कुंकू आहे खूप साठलं तर तुम्ही त्यानेच कुंकुमार्चन परत करू शकता. म्हणजे या कुंकवाचं काय करायचं हे आपण जाणून घेतलं. तर तुम्हाला नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन करायचं असेल तर आपण बघा घट बसवतो तेव्हा आपण देवीचा टाक वगैरे जो आहे तो घटामध्ये ठेवतो. मग कुंकुमार्चन तुम्ही देवीच्या मूर्तीवर, फोटोवर करू शकता किंवा श्रीयंत्रावर करू शकता. कुंकुमार्चन करण्यासाठी तुम्ही एक पाट ठेवा, त्या पाटावरती एक वस्त्र अंथरा, लाल कलरचं वस्त्र असेल तर ते अंथरा, त्यावरती तुम्ही एखादा डिश ठेवा किंवा ताम्हण ठेवा, त्यामध्ये तुम्ही देवीची मूर्ती, फोटो, टाक किंवा श्रीयंत्र ठेवा. आणि त्याच्या आधी सर्वात आधी तर तुम्हाला दिवा लावायचा आहे, धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. ते श्रीयंत्र असेल, मूर्ती असेल, टाक असेल, त्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून घ्यायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्या, देवीला नमस्कार करा. कुंकुमार्चन कोणत्या बोटांनी करावं? कुंकुमार्चन जर तुम्ही श्रीयंत्रावर करणार असाल तर तुम्हाला अंगठा आणि अनामिका, अनामिका म्हणजे करंगईच्या शेजारचं जे बोट असतं, या दोन बोटांनी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता श्रीयंत्रावरती. किंवा दुसरी पद्धत, तुम्ही अंगठा, अनामिका आणि मध्य म्हणजे अनामिकाच्या शेजारचं जे बोट आहे मध्यमा, या तीन बोटांनी तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता किंवा अनामिका आणि अंगठ्याने करू शकता. अनामिका, अंगठा आणि मध्यमा या दोन पद्धतीने तुम्ही कुंकुमार्चन श्रीयंत्रावर करू शकता. जेव्हा तुम्ही देवीच्या टाक, मूर्ती आणि फोटोवरती कुंकुमार्चन करणार आहात तेव्हा तुम्ही पाचही बोटांनी कुंकुमार्चन करायचं आहे. अशा दोन पद्धती आहेत. कुंकुमार्चन करताना तुम्ही काय करा, अगदी थोडं थोडं कुंकू घ्यायचं आहे, कारण नंतर त्याची जी क्वांटिटी आहे ती जास्त जास्त होत जाते. अगदी थोडं थोडं कुंकू घेत तुम्हाला सेवा चालू करायच्या आहेत. सर्वात आधी तुम्ही नमो नमः असं म्हणा. त्यानंतर तुम्हाला अष्टोत्तर नामावली देवीची म्हणजे देवीचे 108 नावे उच्चारून श्रीयंत्रावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. पण प्रत्येकालाच ते अवेलेबल होईल असं नाही. तर तुम्ही श्री सुक्तमचा पाठ करत कुंकुमार्चन करा. तुम्हाला श्री सुक्तम 16 वेळा म्हणत म्हणत कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्हाला जर देवीची अष्टोत्तर नामावली भेटली, गुगलला वगैरे तुम्हाला भेटेल, यूट्यूबला भेटेल ती नामावली, म्हणजे 108 नावं घेत घेत तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. दुसरी प्रोसेस अशी आहे की तुम्ही नवार्णव मंत्राचा 108 वेळा जप करत करत कुंकुमार्चन करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः, लगेच कुंकू तुम्हाला थोडंसं टाकायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः असं करत तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. तर अशा दोन पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि अगदीच हे दोन्ही तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही श्रीसुक्ताचा पाठ करा. श्रीसुक्त हे माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी माता लक्ष्मीची अतिशय प्रभावी अशी सेवा आहे. तर श्रीसुक्त तुम्ही 16 वेळा तुम्हाला पाठ करायचा आहे. जेव्हा तुम्ही श्रीसुक्ताचं कुंकुमार्चन करणार आहात तेव्हा एक ओवी म्हणायची, एक कडवं म्हणायचं आणि नमो नमः असं म्हणत कुंकू अर्पण करायचं. म्हणजे बघा, ओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्णरजस्त्रजाम चंद्रा हिरण्यमयी लक्ष्मी जातवेदो म आवह नमो नमः असं म्हणत कुंकुमार्चन करायचं. मग दुसऱ्या ओवीला ओम ताम आवह जातवेदो लक्ष्मी मन पगामिनीम यस्या हिरण्य विंदेय गामश्व पुरुषानहम नमो नमः असं एक एक ओवी एक एक कडवं झाल्यानंतर तुम्हाला नमो नमः म्हणायचं आहे आणि कुंकू अर्पण करायचं आहे. तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही श्रीसुक्त 16 वेळा म्हणा. नाही तुम्हाला शक्य, ताई आमच्याकडे एवढा वेळ नाही आहे, तर तुम्ही एकदा श्रीसुक्त म्हटलात तरी चालेल. शेवटी तुमची श्रद्धा आणि भाव महत्त्वाचा आहे. कुंकुमार्चन ही देवीची अतिशय प्रभावी सेवा आहे. सध्या चैत्र नवरात्रीसुद्धा चालू आहे. तुम्ही कुठल्याही एखाद्या दिवशी किंवा दररोजच्या दररोज म्हटलं तरी सांगितल्याप्रमाणे 9 दिवसाचे 9 पद्धतीने कुंकुमार्चन करू शकता किंवा एखाद्या मंगळवारी, शुक्रवारी करू शकता. अशा प्रकारे कुंकुमार्चन करा. यामुळे काय होतं तर देवी आई प्रसन्न होते. कुंकुमार्चन केल्यामुळे त्या कुंकुमामध्ये सर्व देवीच्या शक्ती ज्या आहेत त्या जागृत होऊन त्या कुंकामध्ये येतात आणि हे कुंकू जेव्हा आपण आपल्या कपाळी लावतो तेव्हा त्या शक्ती आपल्यामध्ये सुद्धा येतात. साक्षात देवी आईचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्यामुळे तुम्ही सुद्धा कुंकुमार्चन करा. तुमचं कुंकुमार्चन करण्याचं आधीचं आयुष्य आणि कुंकुमार्चन करण्याची ही सेवा सुरू केल्यापासूनचं आयुष्य यामध्ये तुम्हाला खूप बदल जाणवेल. तुम्ही करून पहा आणि मग अनुभव घ्या. नवरात्रीचे 9 दिवस दररोज तुम्ही श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करू शकता. देवीचे अष्टोत्तर नामावली 108 वेळा नावे घ्या किंवा मग नवार्णव मंत्र 108 वेळा म्हणा किंवा मग श्री सुक्तमचा 16 वेळा पाठ करा. एकदा केला तरी चालतो, पण सेवेमध्ये आपण कंजूसपणा करायचा नाही. सेवेमध्ये तरी ॲटलिस्ट पूर्ण सेवा आपल्याकडून घडलीच पाहिजे. 16 वेळा तर 16 वेळाच आपल्याकडून घडलं पाहिजे. त्याचप्रमाणे नाहीच तुम्हाला ते 16 वेळा जमत नाही, तुम्हाला देवीची 108 नावं घ्यायला जमत, तुम्ही डायरेक्टली आपला नवार्णव मंत्र जो आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः 108 वेळा म्हणा, झालं तुमचं कुंकुमार्चन. कुंकुमार्चन करताना अगदी श्रद्धेने ही सेवा करा. मग तुम्ही ते श्रीयंत्रावर करा, देवीच्या टाक मूर्तीवर फोटोवर करा, चालेल. फक्त तुम्हाला नियम काय आहे, टाकवर मूर्तीवर फोटोवर करताना कोणती बोटं वापरायची आणि श्रीयंत्रावर करताना कोणती बोटं वापरायची हे तुम्हाला सांगितलेलं आहे. बाकी सगळी प्रोसेस सारखी आहे. कुंकुमार्चनची सेवा कोणीही करू शकतं, लहानांपासून मोठ्यापर्यंत, वयोवृद्धापर्यंत.
विधवा आहे मी कशी करू असं काही नाही. आपल्या आई भगवतीची सेवा कोणीही करू शकतं. आई भगवतीच्या सेवेला कसलेही नियम नाही, ते कोणीही करू शकतं. कुंकुमार्चनची ही अतिशय प्रभावी अशी सेवा चैत्र नवरात्री चालू आहे, नक्की करा. नाही जमलं मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून तुम्ही कुंकुमार्चनची ही सेवा करत जा आणि त्याचे सुंदर असे अनुभव तुम्ही घ्या. आपल्या आई भगवतीची सेवा करायला कोणीही विसरू नका. झालेली सेवा मी आई जगदंबेच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव टाईप करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you all.